शिरपूर तालुक्यातील मांडळ येथील रहिवासी व स्वातंत्र्य मिळाल्यानंतर शिरपूर तालुक्याचे प्रथम लोकप्रिय आमदार उद्यान पंडित बापूसाहेब गदमाळी गुरुजी यांचे नाव अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील मांडळ चौफुलीला देण्यात यावे अशी मागणी मांडळ येथील ग्रामस्थ व धुळे जिल्हा सावता परिषद यांच्या वतीने करण्यात आली आहे. सदर निवेदन मांडळ ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच, उपसरपंच व ग्रामविकास अधिकारी यांना देण्यात आले. उपस्थित ग्रामस्थ व मान्यवरांनी सांगितले की मांडळ ग्रामपंचायतीचे एकमताने ठराव मंजूर करून तात्काळ आदेश पारित करण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. सरपंच, उपसरपंच व ग्रामविकास अधिकारी यांनी योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. यानंतर उद्यान पंडित बापूसाहेब गदमाळी गुरुजी यांच्या स्मारकास उपस्थित मान्यवरांनी पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. उपस्थितांनी मांडळ चौफुलीवर जाऊन पूजा अर्चा करून श्रीफळ वाढविले व जय ज्योती, जय क्रांती, जय सावता उद्यान पंडित बापूसाहेब गदमाळी गुरुजींचा जयघोष करण्यात आला. यावेळी मांडळ येथील माजी सरपंच, उपसरपंच, धुळे जिल्हा सावता परिषद माळी, धुळे जिल्हा सावता परिषद, माळी महासंघ, समता परिषद यांचे पदाधिकारी, सिटी प्राईडचे संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
की या मांडळ चौफुलीला या ठिकाणी गदमाळी गुरुजी बापूसाहेब यांचे नाव या ठिकाणी देण्यात यावं अशी एकमुखाने मागणी या ठिकाणी करण्यात आली आणि त्या प्रकारचे निवेदन त्या प्रकारचे निवेदन ग्रामपंचायतला या ठिकाणी देण्यात आलं. या ठिकाणी निवेदन देताना आपल्या ग्रामपंचायतचे माजी सरपंच माननीय भुटो माळी, त्याचप्रमाणे राजू भैया, त्याचप्रमाणे माजी सरपंच, उपसरपंच, सावता परिषदेचे धुळे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. फक्त माळी समाजच नव्हे तर बाला बलुतेदार आणि आदिवासी बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आमची एकच मागणी आहे की या ठिकाणी या मांडळ सर्कल चौफुलीला बापूसाहेब गदमाळी गुरुजी हे नाव देण्यात यावं, ही आम्ही एक प्रधाने या ठिकाणी ठराव पास करत आहेत. आणि या ठिकाणी ग्रामपंचायतीला विनंती करतो की मायबाप आमची ही मागणी आपण पूर्ण पूर्णपणे लयास आणून या ठिकाणी मागणी पूर्ण करण्यात यावी आणि बाबूसाहेबांचे स्वप्न या शिरपूर तालुक्याच्या परिवाराला देण्यात यावं ही मागणी करतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय
मांडळ गावाचे आदर्श, माझे राजकीय गुरु, माझे मोठे बंधू गुरुवर्य बापूसाहेब गदमाळी गुरुजी यांना मी प्रथम वंदन करतो. आज जे आपण बापूसाहेबांचं चौफुलीला नाव देण्यासाठी युवराज सर तुम्ही पुढाकार घेतला, प्रथमतः मी तुमचं अभिनंदन करतो.
या काय कार्यक्रमाला उपस्थित आजी माझे सर्व पदाधिकारी, मी एकच इथं सांगू इच्छितो की जेवढा लवकरात लवकर होईल तेवढा बापूसाहेबांचा पुतळा आणि चौफुलीचे काम करण्यात यावं. मी मोकळं सांगतो भैया साहेब, यथाशक्ती काही मदत असेल ती मदत पण आपण सर्वजण मिळून देऊ आणि थांबतो. जय ज्योती.